नमस्कार. महानगरपालिका जनादेश दोन हजार सव्वीस या आमच्या विशेष कार्यक्रमात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतोय. गेल्या आठ दिवसापासून सुरू असलेल्या आमच्या या लोकप्रिय कार्यक्रमाच्या आता शेवटच्या टप्प्यावर आपण आलो आहोत आणि आज सगळ्यात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीविषयी आपण चर्चा करणार आहोत. राज्यामध्ये एकाच वेळी एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत, मात्र त्यातलं विशेष आकर्षणाचं केंद्र आहे अर्थातच मुंबई महानगरपालिका. सुमारे पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचं बजेट असलेल्या या महापालिकेच्या निवडणुकीकडेच संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय असं जरी म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. दोन हजार सतराच्या नंतर होणारी ही निवडणूक अनेक अर्थांनी निर्णायक ठरते. गेल्या आठ वर्षामध्ये मुंबईतली समीकरणं बदलली आहेत आणि तसेच मुद्देही बदलले आहेत. गेल्या आठ वर्षामध्ये महाराष्ट्राच्याही राजकीय पटलावरती मोठे बदल झाले आहेत. युती आणि आघाडीचं चित्र सातत्यानं बदलत आहे. निवडणूक महापालिकांची असली तरीही स्थानिक प्रश्न किंवा मुद्दे यापेक्षा अनेक पक्ष आणि त्यांचे नेते यांचीच प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली असं म्हणता येईल. प्रचार आता शिगेला पोचलाय आणि त्यासोबतच आरोप आणि प्रत्यारोप हे सुद्धा वाढतच चालले आहेत. श्रेयाचे दावे अर्थात सगळेजण करतायत, मात्र मतदार हे सगळं शांतपणे बघतोय. तो व्यक्त होत नसला तरीही ईव्हीएम मधून त्याला त्याचा निर्णय सांगावाच लागणार आहे. आणि या सगळ्याकडे राजकीय विश्लेषक कसं बघत आहेत आणि मतदारांच्या मनात काय आहे, त्यांच्या मनापर्यंत पोहोचण्यामध्ये उमेदवार आणि नेत्यांना यश आलंय का, अशा विविध विषयांचा परामर्श आपण आज घेणार आहोत. आणि त्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत ज्येष्ठ पत्रकार सारंग दर्शने आणि संतोष माळकर आणि ऑनलाईन माध्यमातून किरण तारे.
नमस्कार.
मात्र या तिघांचीही चर्चा करण्यापूर्वी पाहूया.